तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे हितगुज पुस्तकांशी या तुमच्या वाहिनीवर. नमस्कार मंडळी, मागच्या व्हिडिओत आपण परफेक्शनिझम, परिपूर्णतेचा हव्यास कसा सोडायचा हे पाहिलं. पण लेटिंग गो बद्दल बोलताना एक सर्वात मोठा प्रश्न येतो, तो म्हणजे अटॅचमेंट किंवा आसक्तीचा. अनासक्ती, नॉन अटॅचमेंट म्हणजे नक्की काय? संन्यासी होणं, सगळी नाती तोडून टाकणं, कशावरच प्रेम न करणं. आणि आजच्या जगात आपण फक्त माणसांनाच नाही तर आपल्या मोबाईलला, सोशल मीडियाला सुद्धा अटॅच्ड झालो आहोत. दिवसभर इंस्टाग्राम, फेसबुकवर लोकांचे परफेक्ट फोटो पाहून आपलं डोकं जड होतं. आजच्या व्हिडिओत आपण शिकणार आहोत की अटॅचमेंट सोडून प्रेम कसं करायचं आणि या सोशल मीडियाच्या जगात आपलं मानसिक आरोग्य, मेंटल हेल्थ कसं जपायचं.
भाग 1. अनासक्ती, नॉन अटॅचमेंट म्हणजे नक्की काय?
सगळ्यात आधी एक मोठा गैरसमज दूर करूया. नॉन अटॅचमेंट, अनासक्ती म्हणजे डिटॅचमेंट, उदासीनता किंवा पळून जाणे नाही. अनासक्ती म्हणजे मला काहीच फरक पडत नाही असं वागणं नाही. पुस्तकातील एक महत्त्वाचे वाक्य, अटॅचमेंट, आसक्ती म्हणजे माझ्या आनंदाची किल्ली मी दुसऱ्याच्या खिशात ठेवली आहे. अनासक्ती म्हणजे ती किल्ली मी माझ्याच खिशात सुरक्षित ठेवेन. याचा सखोल अर्थ, अनासक्ती म्हणजे मी पूर्ण मनाने प्रेम करेन, 100% प्रयत्न करेन, पण माझ्या आनंदाचा, माझ्या शांतीचा कंट्रोल मी दुसऱ्या व्यक्तीवर किंवा परिस्थितीवर अवलंबून ठेवणार नाही.
उदाहरण 1, नातेसंबंध, आसक्ती, अटॅचमेंट.
जर ती किंवा तो माझ्या आयुष्यात नसेल तर माझं आयुष्य संपून जाईल, मी आनंदी राहूच शकत नाही. हा विचार भीतीमधून आला आहे. अनासक्ती, नॉन अटॅचमेंट. माझ्या आयुष्यात ती किंवा तो आहे याचा मला खूप आनंद आहे. मी तिच्यावर मनापासून प्रेम करतो, पण माझा स्वतःचा आनंद, माय ओन हॅपीनेस माझ्या आत आहे. मी स्वतःमध्ये पूर्ण आहे. तुम्ही प्रेमात असता पण गरजू नसता. उदाहरण 2, करिअर, ध्येय, आसक्ती, अटॅचमेंट.
जर मला ते प्रमोशन मिळालं नाही तर मी एक अयशस्वी माणूस आहे. इथे तुम्ही तुमचा आनंद आणि तुमची किंमत एका निकालावर लावली आहे जो तुमच्या पूर्ण हातात नाही. अनासक्ती, Non-attachment. मी त्या प्रमोशनसाठी माझे 100% प्रयत्न करेन जे माझ्या हातात आहे. पण ते नाही मिळालं तरी मी फेल ठरणार नाही. मी त्यातून शिकेन आणि दुसरा मार्ग शोधेन. लेटिंग गो म्हणजे प्रयत्न सोडून देणे नव्हे, तर निकालाची जीवघेणी चिंता सोडून देणे. भाग 2. तुमच्या मीडियाचा वापर, मीडिया कन्झम्पशन सांभाळा. आजकाल आपली सर्वात मोठी अटॅचमेंट काय आहे? आपला मोबाईल. आपण फक्त लोकांनाच नाही तर लोकांच्या ओपिनियन्स, मतांना आणि सोशल मीडियावर दिसणाऱ्या परफेक्ट आयुष्याला अटॅच्ड झालो आहोत. सकाळी उठल्या उठल्या इंस्टाग्रामवर लोकांचे सुंदर फोटो, यशस्वी कथा पाहतो आणि आपल्याला आपल्या आयुष्याबद्दल वाईट वाटायला लागतं. आपण तुलना करायला लागतो. पुस्तकातील एक महत्त्वाचे वाक्य, तुम्ही जे कन्झ्युम, ग्रहण करता, तुम्ही तेच बनता. जर तुम्ही दिवसभर कचरा आणि नकारात्मकता पाहत असाल तर तुमच्या मनात शांती कशी येईल? याचा सखोल अर्थ, लेटिंग गो म्हणजे तुमचं मन काय खातंय यावर लक्ष ठेवणे. जसं आपण शरीरासाठी डाएट करतो, तसं मनासाठी इन्फॉर्मेशन डाएट करणे गरजेचं आहे.
उदाहरण 1, जंक फूड बंद करा.
अशा न्यूज चॅनल्स, ट्विटर हँडल्स किंवा इंस्टाग्राम पेजेसना अनफॉलो करा जे फक्त वाद आणि नकारात्मकता पसरवतात. अशा लोकांना म्यूट किंवा अनफॉलो करा ज्यांना पाहून तुम्हाला तुमच्या आयुष्याबद्दल सतत कमीपणा वाटतो. ही जेलसी नाही, ही तुमच्या मानसिक आरोग्याची काळजी आहे. उदाहरण 2. निरोगी आहार, हेल्दी डाएट घ्या. अशा लोकांना फॉलो करा ज्यांच्याकडून तुम्हाला काही शिकायला मिळतं, प्रेरणा मिळते. सकाळी उठल्यावर पहिला एक तास आणि रात्री झोपण्यापूर्वी एक तास नो मोबाईल हा नियम पाळा. त्या वेळात पुस्तक वाचा, कुटुंबाशी बोला किंवा फक्त शांत बसा. तुमच्या डोक्यात काय टाकायचं याचा कंट्रोल तुमच्या हातात आहे. तुमचं डोकं ही कचराकुंडी नाही हे लक्षात ठेवा.
तर मंडळी, आज आपण लेटिंग गोचे दोन महत्त्वाचे पैलू शिकलो. एक, अनासक्ती, Non-attachment.
लोकांवर आणि ध्येयांवर प्रेम करा, 100% प्रयत्न करा, पण तुमच्या आनंदाची किल्ली स्वतःकडे ठेवा, दुसऱ्याच्या खिशात देऊ नका.
दुसरे, मीडिया डायट. तुम्ही काय पाहता, काय वाचता यावर नियंत्रण ठेवा. तुमच्या मनात काय जाईल हे तुम्ही ठरवा. आजचा प्रश्न, मला कमेंट्समध्ये सांगा, आज तुम्ही कोणती एक गोष्ट let go करणार आहात? एखादी अटॅचमेंट, उदाहरण निकालाची चिंता किंवा एखाद्या व्यक्तीवर गरजेपेक्षा जास्त अवलंबून राहणे, की एखादं toxic Instagram or Facebook page ज्याला तुम्ही आज अनफॉलो करणार आहात. पुढच्या व्हिडिओत आपण एक जबरदस्त प्रॅक्टिकल टेक्निक शिकणार आहोत. तुमच्या डोक्यात दिवसभर 100 विचार सुरू असतात का? झोप लागत नाही? पुढच्या व्हिडिओत आपण ब्रेन डम्पिंग शिकणार आहोत, म्हणजे डोक्यातला सगळा कचरा एका कागदावर कसा उतरवायचा. तोपर्यंत पाहत रहा.